ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी माझ्या बागेतील सर्व गुलाबांची छाटणी केली होती. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत म्हणजे ऑक्टोबरपासून तुम्ही गुलाबाची छाटणी करू शकता. आत्ता गुलाबाची छाटणी केली ना तर म्हणजे हिवाळ्यामध्ये पूर्ण हिवाळा तुम्हाला भरपूर फुलं मिळतात गुलाबाला. तर आता बघा त्याच्यावर भरपूर फांद्या आलेल्या आहे झाडांना, नवीन फुटवे येऊन आणि आता त्याला कळ्या पण लागल्या आणि फुलं पण येत आहेत. परंतु मला असं ना झाडांचे पानं थोडे पांढरे दिसले म्हणून मी नीट बघितलं तर त्याच्यावरनं एक प्रकारचा रोग पडलेला आहे. तर आज आपण त्याच्याविषयी बघू. नमस्कार, बाग बगीचा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. आता हे बघा, हे गुलाबाच्या झाडाचे पानं कसे असे थोडेसे कर्ल झाल्यासारखे, म्हणजे असे थोडेसे असे आकसल्यासारखे झाले आणि पूर्ण पांढरा लेर आलेला आहे बघा ह्या गुलाबाच्या म्हणजे ह्याच्यावर झाडावर. एवढ्या सुंदर कळ्या लागलेल्या आहेत, जवळजवळ 25-30 कळ्या ह्या झाडावर आहेत गुलाबाच्या. पण पानं बघा ना, असा एक थर आला आहे त्याच्यावर पांढरा, असं राख वगैरे टाकल्यानंतर कसं दिसेल तशा प्रकारे झालेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हे कशामुळं झालं आणि म्हणजे हा कोणता रोग आहे आणि हे कशामुळं होतं आणि त्याच्यासाठी काय उपाय करता येईल. तरी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल त्याच्यासाठी. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. तर काय होतं आता ऑक्टोबरनंतर म्हणजे जसं 15 ऑक्टोबर किंवा 1 नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय झालं, वातावरणामध्ये एकदम चेंज झाला बघा. दिवसा अगदी कडक ऊन, पण रात्रीच्या वेळी थंडी पडायला लागली. तर असा वातावरणामध्ये हा जो ड्रास्टिक चेंज होतो ना, म्हणजे एकदमच बदल होतो ना हा अचानक, तर त्याच्यामुळं झाडांवर असे वेगवेगळे रोग येतात. तर त्यातलाच हा रोग आहे, पानांवर असे पांढरा थर येतो. तर हा एक पावडरी मिल्ड्यू किंवा याला भुरी म्हणतात. हा गुलाबावर पडलेला भुरी रोग आहे. तर आजच्या भागामध्ये आता आपण बघू याच्यासाठी काय उपाय करायचा ही भुरी जाण्यासाठी. तर आपल्याला आता इथे काही केमिकल वापरायचं नाही, कारण खूप प्रादुर्भाव नाही रोगाचा. पण त्याच्यासाठी आपण आता सेंद्रिय पद्धती म्हणजे ऑर्गॅनिक काय, तर हे आहे नीम ऑइल. म्हणजे निंबोळीच्या ज्या निंबोळ्या असतात ना निंबाच्या झाडाच्या, त्याच्यापासून काढलेलं असतं ते तेल. तर ते तेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं डिशवॉश लिक्विड किंवा शॅम्पू पण टाकू शकता तुम्ही. 5 ml, 1 लिटरला 5 ml नीम ऑइल घ्यायचं आणि अर्धा चमचा किंवा 1 चमचा तुम्ही त्याच्यामध्ये हे सोप टाकायचं, कोणता पण साबण टाकायचा आणि ते चांगलं मिक्स करून आपल्याला ह्या झाडांवर पूर्ण झाड भिजल इतकं त्याला त्याच्यावर स्प्रे करायचं आहे.
आणि हे आता एकदाच नाही करायचं, तर याच्यासाठी आपल्याला लवकर त्याचं म्हणजे हे रोग नाही झाला पाहिजे किंवा इतर ठिकाणी पसरवू नये म्हणून काय करायचं आपण, एकतर सगळ्या झाडांवर मारून घ्या. ज्या झाडांवर तुम्हाला अजून दिसत नाही आहे ना त्यावर पण मारून घ्या, कारण की हे ऑर्गॅनिक आहे, याच्यामुळे तुमच्या झाडांना काही नुकसान होणार नाही आहे. शिवाय दर 2-3 दिवसातून एकदा आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. एकदा करून आणि तो थांबलं आणि तो जाईल असं नाही. आणि कधी कधी तुम्हाला असं दिसून येईल तुमच्या बागेमध्ये याचा खूपच प्रादुर्भाव दिसेल, म्हणजे अगदी पूर्ण झाड पांढरं झालं आहे. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला केमिकल वापरायचं असेल ना तर केराटिन म्हणून औषध असतं ते घ्यायचं आणि ते 1 लिटरला फक्त 0.7 मिली वापरायचं आहे. ते खूप स्ट्रॉंग असतं, त्यामुळं तुम्ही केमिकल सहसा टाळाच, तुम्ही आपण ऑर्गॅनिक पद्धतीनेच जाऊ. तर असं हे नीम ऑइल आणि साबणाचा स्प्रे जर तुम्ही आठवड्यातनं 2दा किंवा 3दा करा तुम्ही सध्या, म्हणजे असं जेव्हा तुमच्या बागेत जर अशी सुरुवात झालेली असेल ना तर आठवड्यातून 2-3 वेळा. आणि अशी पण तुमच्या बागेमध्ये जेवढी झाडं आहेत ना तर 15 दिवसातनं एकदा जर तुम्ही हा नीम ऑइलचा स्प्रे केला ना तर सहसा रोगराई लवकर येत नाही आपल्या झाडांवर. आणि झाडं लावताना त्याची माती व्यवस्थित तुम्ही हे करा, म्हणजे हेल्दी माती पाहिजे त्याची, अशी सुपीक. मग पण म्हणजे चांगल्या मातीत जर ते झाडं उपजलं ना तर त्याच्यावर रोगराई कमीच येतील ना. पण ह्या वातावरणाच्या बदलामुळे याला आपण काही करू शकत नाही, हे रोग येतच राहणार. त्याच्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे. तर बघा याच्यामुळे बराच फरक पडेल झाडांवर. तर तुमच्या पण बागेत जर तुम्हाला असं काही कुठे दिसलं ना तर पटकन औषध मारून घ्या आणि तुमचे गुलाब अगदी रोगमुक्त करा. तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, तुम्हाला जर आवडला असेल, तुम्हाला त्याचा उपयोग होईल असं वाटत असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबरोबरच तुम्ही या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.